Hello, the power of your subconscious mind हे लाईव्ह बुक रीडिंगचा डे थ्रीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज पार्ट थ्रीपर्यंत पोचलो आहोत. पेज ट्वेंटी टूवर पेज ट्वेंटी टू हाफ झाला होता, तिथूनच आपण सुरू करतोय. जर तुम्ही चेतन व अचेतन मनाच्या क्रियाप्रतिक्रियेबाबतचे सत्य शिकू शिकून घेतले तर तुम्ही तुमचे पूर्ण जीवन बदलू शकता. जर तुम्हाला बाह्य परिस्थितीत बदल हवा आहे तर तुम्ही कारणं बदलली पाहिजेत. अधिकतर लोक परिस्थिती आणि घटना बदलण्यासाठी त्यांच्या संघर्ष त्यांच्याशी संघर्ष करतात. असे करणे म्हणजे खरे तर वेळेचा व श्रमाचा भयंकर मोठा अपय अपव्यय आहे. ही परिस्थिती कोणत्या कारणामुळे निर्माण झाली आहे तेच त्यांना समजत नसते. तुमच्या आयुष्यातून गोंधळ, विसंवाद, कमतरता आणि मर्यादा दूर करण्यासाठी त्यांचे मूळ कारण दूर केले पाहिजे. ते मूळ कारण आहे तुम्ही ज्या रीतीने तुमच्या अचेतन मनाचा वापर करता ती पद्धत, त्यात तुमचे जे विचार, चित्रे व प्रतिमा भरता ते सगळे याला कारणीभूत यालाच कारणीभूत ठरतात. कारण बदला आणि तुम्ही कारण बदला आणि तुम्ही पाहाल की परिणाम पण बदलेल. खरेच हे इतके सोपे आहे का? आता पुढे सांगतो इतके सोपं आहे का ते. आपण सगळे आपण सगळे अथांग स्मृतीच्या सागरात विहरत असतो. तुमचे चेतन मन तुमच्या अचेतन विचारांबाबत अत्यंत संवेदनक्षम असते. हे चेतन विचार असा असा साचा बनवीत असतात ज्यात तुमच्या अचेतन मनाची पारावार बुद्धिमत्ता, शहाणपण, महत्त्वपूर्ण जोम आणि शक्ती प्रवाहित होत असतात. जर तुम्ही त्या चेतन विचारांचा साचा सकारात्मक दिशेने आकारलात तर त्यात प्रवाहित होणारी अचेतन मनाची अपार ऊर्जा तुमच्या अधिकाधिक लाभासाठी वळवता येईल. या पुस्तकातील प्रत्येक प्रकरणात अचेतन मनाच्या नियमांना कसे लागू करायचे याबाबत मजबूत आणि विशिष्ट उदाहरणांचे पुरावे दिलेले आहेत. एकदा तुम्ही या तंत्रांचा वापर करायला शिकले की मग तुम्ही गरिबीच्या व अभावाच्या जागी विपुलता, समृद्धी, अंधश्रद्धा आणि अज्ञानाच्या ऐवजी ज्ञान व शहाणपण, आंतरिक संघर्षाऐवजी शांती, अपयशाच्या जागी यश, दुःखाच्या ऐवजी आनंद, अंधकाराच्या ऐवजी तेजोमय प्रकाश, विसंगतीऐवजी सुसंगती, भीतीच्या ऐवजी विश्वास आणि श्रद्धा अनुभवायला यापेक्षा अद्भुत वरदान दुसरे कोणते असेल? बहुतेक महान शास्त्रज्ञ, कलाकार, कवी, गायक, लेखक आणि संशोधक यांना चेतन आणि अचेतन मनाच्या कार्याची प्रगाढ समज असते. या ज्ञानापायीच तर त्यांना त्यांचे उद्दिष्ट गाठण्याचे बळ मिळते.
एकदा महान ऑपेरा गायक एनरिको केरुसो हे स्टेजवर येण्याच्या भीतीने ग्रासले गेले. भीतीमुळे त्यांच्या गळ्याचे स्नायू आखडले गेले. त्यांच्या स्वरयंत्राला जणू पक्षाघात झाला. ते निकामी झाले. स्टेजवर येण्याचा पोशाख घालून ते स्टेजच्या मागे उभे होते आणि त्यांच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्यांना ऐकायला आतुरलेल्या हजारो श्रोत्यांसमोर त्यांना काही क्षणातच उभे राहायचे होते, गायचे होते. थरकाप थर कापत ते स्वतःशी म्हणाले, मी गाऊ शकणार नाही. ते सगळे माझ्यावर हसतील. माझी कारकीर्द, माझे वर्क संपलं. ते त्यांच्या ड्रेसिंग रूमकडे जायला वळाले. नंतर अचानक थांबले आणि ओरडले, माझ्यातला लहान मी माझ्यातील मोठ्या मीचा गळा दाबायचा प्रयत्न करत आहे. ते पुन्हा स्टेजच्या दिशेने वळले व ताठ उभे राहिले. इथून निघून जा, चालता हो. त्यांनी लहान मीला उद्देशून आज्ञा केली. मोठा मी माझ्यामार्फत गाऊ इच्छितो, असं ते स्वतःशीच म्हणाले. केरुसो केरुसोसाठी मोठा मी म्हणजे त्यांच्या अचेतन मनाची असीम शक्ती आणि शहाणपण. ते मोठ्याने ओरडू लागले, चालता हो, चालता हो, मोठा मी गाणार आहे. त्यांच्या अचेतन मनाने त्यांच्या आतील महत्त्वाच्या ताकदीचा प्रवाह मुक्त करीत त्यांना प्रतिसाद दिला. जेव्हा त्यांना स्टेजवर बोलावले गेले तेव्हा ते स्टेजवर जाऊन असे भव्य द दमदारपणे गायले की श्रोते मंत्रमुग्ध होऊन ऐकतच राहिले. तुम्ही या अगोदर जे शिकला आहात त्यावरून तुमच्या लक्षात आले असेल की केरुसोला मनाच्या या दोन पातळ्या माहीत होत्या, चेतन आणि तांत्रिक आणि अचेतन किंवा अतांत्रिक. आपले अचेतन व प्रति प्रतिक्रियाशील असते. ते तुमच्या विचारांनुसार प्रतिक्रिया करीत असते. म्हणजे त्यांना हे सूत्र माहिती होतं. जेव्हा तुमचे चेतन मन, केरुसो केरुसोचा लहान मी, त्यांनी त्याला नाव दिलेलं लहान मी आणि मोठा मी असं, भीती, चिंता व तणावाने ग्रासलेले असते तेव्हा या भावनांमुळे तुमच्या अचेतन मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. कधी या विचारांमुळे चेतन मन तीव्र भीती, माघार आणि निराशेने भरून जाते. तुमच्या बाबत कधी असे घडले तर तुम्ही देखील महान केरुसोचा उदाहरण उदाहरणाप्रमाणे वागू शकता. तुमच्या मनात खोलवर निर्माण झालेल्या आंतरिक भावनांना तुम्ही अधिकारवाणीने व ठामपणे आदेश देऊ शकता. तुम्ही म्हणू शकता, चुप बस, शांत राहा, मी पूर्णपणे माझ्या नियंत्रणात आहे. तू माझ्या आज्ञेचे पालन केलेच पाहिजे. तू माझ्या आदेशाचा ताब ताबेदार आहेस. जिथे तुझा संबंध नाही तिथे तू उगाच लोडबोड करू नकोस. म्हणजे जसं की आपण कोणती पण गोष्ट करायला जातो किंवा स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, एखाद्या सेमिनारमध्ये हात हात तर वर करतो. जेव्हा खरंच आपली बारी येते तेव्हा आपण बोलत नाही किंवा आपली जागा मांडायची असेल जिकडे की मी खरी खरं आहे आणि समोरचा बोलतोय ते खोटं आहे, तरी पण आपल्याबरोबर असंच होतं. तेव्हा मग आपणच आपल्या मनाला सांगायचं की सबकॉन्शियस माइंड माझा स्ट्रॉंग आहे आणि कॉन्शियस माइंड जे घाबरलेलं असतं त्याला सांगायचं शांत हो.
जेव्हा तुम्ही खोलवरच्या स्वच्छ आंतरिक आंतरिक चळवळीशी अधिकारवाणीने, म्हणजे तुमच्या मनाशी एकदम ऑर्डरनी बोलता, ठामपणे बोलता, तेव्हा काय होतं ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे मन सुसंवादी व शांत भावनांनी भरून जाईल. म्हणून या मनाला अचेतन किंवा व्यक्तिनिष्ठ मन म्हटले जाते. म्हणून याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात, व्यक्तिनिष्ठ आणि अचेतन मन. तुम्ही मनांच्या कार्यपद्धतीतील ठसठशीत फरक, सॉरी दोन्ही मनाच्या दोन मनांच्या कार्यपद्धतीत त्यांनी फरक फरक दाखवला इथे. चेतन मन जहाजाच्या कप्तानासारखे असते. कप्तान जहाजाला दिशा देतो. इंजिन रूममधील कर्मचाऱ्यांनाही तोच आदेश देतो. त्याच्या आदेशानुसार ते कर्मचारी बॉयलर इत्यादी विविध यंत्रे हाताळतात आणि त्यांना हे माहीत नसतं की ते कुठे जात आहेत. ते फक्त कप्तानच्या आदेशाचे पालन करीत असतात. जहाजाच्या तुतकावर उभ्या असलेल्या या माणसाने त्याच्याकडील कंपास, होकायंत्र या सगळ्या उपकरणांनी दिलेल्या माहितीचा अर्थ लावून चुकीचे आदेश दिले तरी इंजिन रूमचे लोक त्याच्या आदेशाचे पालन करतीलच, कारण तो त्यांचा बॉस आहे. तो काय करीत आहे ते हे त्याला माहीत असायलाच हवे. त्यामुळे जहाजाच्या कुचे क्रूचे जहाजाच्या क्रूचे सदस्य त्याच्याशी वाद नाही घालत, ते फक्त त्याच्या आदेशाचे पालन करतात. त्यांनी जहाजाचं उदाहरण दिलं ह्याच्यात. जसं जहाजाचा कप्तान जहाजाचा मालक असतो आणि इतर त्याचे आदेश मानतात, तसेच तुमचे चेतन मन तुमच्या जहाजाचा कप्तान व मालक आहे. तुमचे शरीर, तुमचा परिवेश आणि तुमच्या सगळ्या बाबी बाबींचा जहाजाचा. तुमचे चेतन मन कशावर विश्वास ठेवते व काय स्वीकारते यावर आधारित असलेल्या तुमच्या आदेशाचे पालन तुमचे अचेतन मन मुकाट्याने करीत असते. ते त्याबाबत काहीही प्रश्न विचार विचारत नाही. तसेच ते आदेश कशावर आधारित आहेत त्यासाठी त्याला कर्तव्य नसते, त्याच्याशी त्याला कर्तव्य नसते. बस तुमच्या आदेशाचे पालन करणे एवढेच त्याला समजते. जर तुम्ही पुन्हा पुन्हा स्वतःशीच म्हणत राहिलात, मला हे परवडणार नाही, तर तुमचे अचेतन मन तुमचे शब्द खरे करते. तुम्हाला हवे ते तुम्ही खरेदी करू शकणार नाही हे पाहणे हे त्याचे काम असते. जोपर्यंत तुम्ही म्हणत राहता मला ती गाडी, ते घर विकत घेणे, अमुक ठिकाणी सुट्टी घालवणे घालवायला जाणे शक्य नाही, तोपर्यंत तुम्ही खात्री बाळ बाळगा की तुमचे अचेतन मन तुमच्या आदेशाचे पालनच करेल. तुम्हाला आयुष्यभर त्या वस्तूंचा अभाव सलत राहील आणि तुम्हाला वाटते की परिस्थिती तशी आहे. तुम्हाला कधी कळतच नाही की तुम्ही तुमच्या नकारात्मक विचारांमुळे ती परिस्थिती निर्माण केलेली आहे. किती इझी किती इझी आहे की आपण खूप गोष्टी बघतो, आपण मॉलला जातो, मार्केटला जातो आणि आपण बोलतो हे नाही मला परवडणार, हे एवढं मा महाग का आहे, एवढी हे वेकेशन मला नाही परवडणार. हे सगळं सतत सतत बोलल्याने आपलं सबकॉन्शियस माइंड तेच खरं करतं. म्हणून आपण ती गोष्ट कधी घेत नाही आणि कधी वेकेशनला जात नाही.
मागच्या क्रि आता एक अजून एक उदाहरण दिलं. मागच्या क्रिसमसच्या पूर्वसंध्येला साऊथ कॅलिफोर्नियाच्या युनिव्हर्सिटीत शिकणारी नीना डब्ल्यू नावाची एक तरुणी बिवर्ली हिलच्या एका महागड्या शॉपिंग सेंटरमध्ये फिरत होती. बफेलो, न्यूयॉर्क येथे असलेल्या तिच्या कुटुंबियांसोबत ती फॅमिलीसोबत ती येणाऱ्या सुट्ट्या घालवणार होती. त्याबाबतच्या भावी योजना करण्यात तिचे मन गुंग ती बिझी होती पुढचं प्लॅनिंग करण्यात. शॉपिंग सेंटरच्या एका दुकानात मांडून ठेवलेल्या शोकेसमध्ये एका सुंदर स्पॅनिश स्पॅनिश बॅग तिला दिसली आणि तिचं लक्ष त्याकडे गेलं. तिने त्या बॅगकडे आशाळभूतपणे पाहिलं, तसं आता जसं सांगितलं तसं पाहिलं आणि तिचं लक्ष किंमत जिथे प्राइस टॅग आहे तिकडे गेलं आणि तिने श्वास थांबवला. ती स्वतःशी म्हणणारच होती, अशी भारी बॅग मी कशी घेऊ शकेल, मला कशी परवडेल. पण तितक्यात तिला माझ्या व्याख्यानात म्हणजे लेखकाच्या व्याख्यानात मी म्हटलेले वाक्य आठवले. कधीही एखाद्या नकारात्मक वाक्याला पूर्ण करू नका. लेखक सांगतो, येतं आपल्या मनात नकारात्मक, थांबा आणि ते पूर्ण नका होऊ देऊ, तर त्याला तात्काळ उलट उलट करा, सकारात्मक करा आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडतील, असं लेखक म्हणतोय. ओके. दुकानाच्या काचेतून त्या बॅगकडे निरखून पाहत ती म्हणाली, ही बॅग माझी आहे, ती विक्रीसाठी आहे. मी तिचा मानसिकरित्या स्वीकार केला आहे आणि आता ती मला मिळावी हे पाहण्याचे काम माझे अचेतन मन करेल. तिने असं म्हटलं कारण तिने लेखकाचं सेमिनार अटेंड केलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी ती आपल्या नियोजित पतीला डिनरसाठी भेटली. ती फियांसेला भेटली त्या दिवशी संध्याकाळी डिनरसाठी. त्याच्या हातात उंच आवरण लपटलेली एक भेटवस्तू म्हणजे एक गिफ्ट होतं. श्वास रोखून तिने ते गिफ्ट खोललं. त्या दिवशी सकाळी तिने पाहिलेल्या व स्वतः स्वतःची मानलेल्या स्वतःचीच मानलेल्या बॅगेसारखीच बॅग त्यात होती. म्हणजे तिने फक्त निगेटिव्ह वाक्य पूर्ण न करता पॉझिटिव्ह वाक्य म्हटलं आणि सेम टू सेम बॅग तिला संध्याकाळी मिळाली. तिने तिचे मन सकारात्मक अपेक्षेने भरून टाकले होते. नंतर तिने ती बॅग तिच्या खोलवर म्हणजे अचेतन मनाकडे पाठवून दिली, ज्याच्याकडे अपेक्षापूर्तीचे सामर्थ्य आहे. म्हणजे आपल्या अपेक्षा पूर्ण करणं हे ह्याचं ह्याची सगळी ताकद आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे असं लेखक सांगतो. नंतर नीनाने मला सांगितले, माझ्याजवळ ती बॅग खरेदी करण्याइतके पैसे नव्हते, तरीही आता ती माझी आहे. आता मला समजले आहे की पैसा व मला हवे असलेल्या इतर सगळ्या गोष्टी मला कुठे मिळतील. माझ्यातील कधीही न संपणाऱ्या कुबेराच्या खन खजिन्यातून त्या मला मिळतील. म्हणजे तिला आता पटलं की आता मला कुठे काय मागायची गरज नाहीये, तर ही ताकद माझ्यातच आहे, स्वतःमध्येच आहे.
तिच्या अचेतन मनाने कसा प्रसि प्रतिसाद दिला, तर ते पुढे डिटेलमध्ये. माझ्या एका व्याख्यानाला हजर असलेल्या रूथ ए नावाच्या एका महिलेचे पत्र मला एका महिन्यापूर्वी मिळाले. ती लिहिते की मी एक पंच्याहत्तर वर्षाची, हा हे दुसरं उदाहरण आहे. मी एक पंच्याहत्तर वर्षाची विधवा आहे. मुले मोठी होऊन दूर गेलीत. मी थोड्याशा पेन्शनवर सरकारतर्फे मिळणाऱ्या मदतीवर एकाकीपणे जगत होते. माझे जीवन आशाहीन व उजाड झाले होते. मग मला अचेतन मनाच्या शक्तीबाबतचे तुमचे व्याख्यान आठवले, सेमिनार. तुम्ही सांगितले होते की तुमचे विचार व कल्पना अचेतन मनाला आस्थापूर्ण व अपेक्षापूर्ण पुनर् पुनरावृत्तीने कळवू शकता. हे खरे असेल का? हे खरे असेल का? मी पडताळून पाहण्याचा विचार केला. त्यात काही नुकसान तर नाही नक्कीच नव्हते. मी मला जमेल तितके भावविभोर होऊन पुन्हा पुन्हा स्वतःला सांगू लागले, मी कोणाला तरी हवी आहे, कोणीतरी माझ्यावर प्रेम करतंय, मी एका सोज्वळ प्र प्रवृत्तीच्या दयाळू व प्रेमळ माणसाशी सुखी वैवाहिक जीवन जगत आहे, मी सुरक्षित आणि कृतार्थ आहे. सेव्हन्टी फाय इयर्सची लेडी हे बोलतीये. जवळजवळ दोन आठवडे मी दिवसातून अनेक वेळा अशा रीतीने स्वतःशीच म्हणत राहिले. एक दिवशी कोपऱ्यावरच्या औषधी दुकानात एका निवृत्त फार्मासिस्टची माझी ओळख झाली. मला ते खूप धार्मिक, कनवाळू आणि समजूतदार वाटले. त्यांच्या रूपात जणू माझी प्रार्थनाच फळाला आली. एका आठवड्यात त्यांनी मला मागणी घातली. आता आम्ही युरोपला हनीमून साजरा करत आहोत. मला माहीत आहे की माझ्या अचेतन मनाच्या बुद्धिमत्तेने एका दैवी व्यवस्थेद्वारा आम्हा दोघांना एकत्र आणले. सो हिनी पण एक सेव्हन्टी फाय इयर्स ओल्ड लेडीनी पण तिचा स्वतःचा एक अनुभव ह्याच्यामध्ये दिलेला आहे. रूड, तिचं नाव रूड होतं. रूडला आढळून आले की खजिना तर तिच्या अंतरंगात होता. तिच्या हृदयात खोलवर तिला तिच्या प्रार्थनेची सत्यता पटत होती. तिचा ठा हा ठाम सकारात्मक भाव तिच्या अचेतन मनापर्यंत, जे एक सृजनशील साधन आहे, झिरपत त्यात झिरपत गेला. ज्या क्षणी तिने तिच्या इच्छांना तिच्या मनासमोर यशस्वीपणे साकार केले, त्या क्षणी तिच्या मनाने आकर्षणाच्या नियमानुसार तिच्या मानसिक चित्राला वास्तव वास्तवात मूर्तिमंत केले. खरे तर गहन शहाणपण व प्रगाढ बुद्धिमत्तेने भरलेल्या तिच्या अंतर्मनाने एका दैवी व्यवस्थेद्वारे तिला व तिच्या नव्या पतीला एकत्र आणले. या गोष्टीचा विचार कराच. पुढे लिहिलंय, ज्या गोष्टी सत्य आहेत, ज्या गोष्टी प्रामाणिक आहेत, ज्या गोष्टी न्यायी आहेत, ज्या चांगल्या व पवित्र आहेत, जर जगात असे काही गुण असतील आणि त्याची स्तुती करायची असेल तर वरील गोष्टींचा विचार करा. लक्षात ठेवणे. आता जसं काय बोलतात कन्क्लुजन असतं तसे सहा गोष्टी, एक मिनिट, दहा गोष्टी लिहिल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. मग तिकडे आपला फर्स्ट लेसन संपतोय. लक्षात ठेवण्याजोग्या कल्पना. खजिना तुमच्या आत आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुमच्या अंतरंगात पहा.
सगळ्या युगातील महान मानवांचे रहस्य म्हणजे त्यांच्या मनाच्या शक्तीशी संपर्क साधण्याची व तिला प्रवाहित करण्याची त्यांची कुवत. तुम्हीही अगदी तसेच करू शकता. तुमच्या सगळ्या समस्यांची उत्तरे तुमच्या मनाजवळ आहेत. जर झोपण्याच्या आधी तुमच्या मनाला सांगितले, मला सकाळी सहा वाजता उठायचे आहे, तर ते तुम्हाला नेमके त्यावेळी जागे करेल. तुमचे अचेतन मन तुमच्या शरीराचा निर्माणकर्ता आहे आणि ते तुमच्या तुमचा उपचार करू शकते. बाळ अंगाईगीत ऐकत झोपी जाते त्याप्रमाणेच रोज रात्री परिपूर्ण आरोग्याचा विचार करीत झोपी जा आणि तुमच्या विश्वासू सेवक तुमचे अचेतन मन तुमच्या आज्ञेचे पालन करीत राहील. प्रत्येक विचार म्हणजे एक कारण आहे आणि प्रत्येक परिस्थिती एक परिणाम. जर तुम्ही एखादे पुस्तक लिहू इच्छिता, अद्भुत नाटक लिहू इच्छिता, तुमच्या श्रोत्यांना उत्तम भाषण देऊ इच्छिता, तर तो विचार प्रेमपूर्वक व भावविभोर होऊन तुमच्या अचेतन मनाला कळवा. ते तुमच्या विचारानुरूप प्रतिसाद देईल. तुम्ही जहाज चालवणाऱ्या एखाद्या कप्तानासारखे आहात. कप्तानाने अचूक आदेश आदेशच द्यायला हवेत, नसता जहाज बुडेल. जर त्यांनी चुकीचे आदेश दिले तर ते जहाज बुडून जाईल. अगदी तसेच तुम्ही विचार व प्रतिमांच्या रूपात तुमच्या अचेतन मनाला अचूक व योग्य आदेशाचं आदेशच द्यायला हवेत, कारण तुमच्या सगळ्या अनुभवांना तेच नियंत्रित करते. हे मला परवडणार नाही किंवा हे मी करू शकणार नाही असे उद्गार कधीही काढू नका. तुमचे अचेतन मन तुमचा प्रत्येक शब्द खरा करीत असते. तुमच्या जवळ ती वस्तू खरीदण्याजोगे पैसे असणार नाहीत किंवा तुम्ही जे करू इच्छिता ते करण्याची कुवत तुमच्यात असणार नाही याची काळजी तुमचे अचेतन मन घेईल. म्हणून ठामपणे म्हणा, माझ्या अचेतन मनाच्या शक्तीच्या माध्यमातून मी सर्व काही करू शकतो. त्यांनी एक सोल्युशनच दिलंय. जर मी हे मला हे परवडणार नाही, मी हे करू शकणार नाही, ह्याच्या व्यतिरिक्त काय बोलायचं तर त्यांनी दिलंय, माझ्या अचेतन मनाच्या शक्तीच्या माध्यमातून मी सर्व काही करू शकतो. नऊ आहे, जीवनाचा नियम हा विश्वासा विश्वासाचा नियम आहे. विश्वास म्हणजे तुमच्या मनात असलेला विचार. अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका ज्या तुमच्यासाठी घातक आणि हानिकारक ठरू शकतील. तुम्हाला बरे करण्यासाठी, प्रेरित करण्यासाठी, ताकद देण्यासाठी आणि तुमच्या उन्नतीसाठी तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असू द्या. तुमचे विचार बदला म्हणजे तुमचे नशीब आपोआप बदलेल. Last but not the least त्यांनी दिलंय, तुमचे विचार बदला म्हणजे तुमचे नशीब आपोआप बदलेल. पेज ट्वेंटी एट इथे आपण संपूया. उद्या आपण लेसन नंबर टू, त्याचं नाव आहे तुमचे मन कसे कार्य करते.
डे फोर असेल उद्या. आज डे थ्री होता, तर आज त्यांनी दोन उदाहरणं दिली मला. तर त्या लेडीचं उदाहरण जास्त आवडलं, सेवन्टी फाय इयर्स ओल्ड. कारण आपण आपल्या मनामध्ये भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात की या एजमध्ये मी काय करू शकते, त्या एजमध्ये काय. आपण आपणच लिमिटेशन घालून ठेवलेलं आहे की ह्या एजमध्ये मी करिअर नाही सुरू करू शकत, ह्या एजमध्ये मी शिकू नाही शकत, ह्या एजमध्ये लग्न नाही करू शकत, ह्या एजमध्ये मुलं नाही करू शकत. असं काही नाही. सगळी ताकद आपल्या अचेतन मनात आहे, सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे. आपल्याला फक्त आपले विचार बदलायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण लहानपणापासून कोण ना कोण आपल्या डोक्यात घालतच आलेलं आहे, म्हणून ते सबकॉन्शियसमध्ये गेलेलं आहे. आता ते काढायचं असेल तर नवीन घालायचं आहे, तर नवीन गोष्टी रिपीट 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 करून आपण ते घालू शकतो. तर thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. The power of subconscious mind live reading day three आपण संपवत आहोत. माझे सगळे व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ लाईव्ह लाईक करा. रात्री साडे दहाला मी हिंदीमध्ये बुक रीडिंग करते, ते पण बघा. Thank you.